पॅरिस ऑलिम्पिकच्या पन्नास मीटर रायफल स्पर्धेत kolhapur च्या swapnilkusale यानं कांस्य पदक पटकावलं. pudhari समूहाकडून स्वप्नीलला एक लाख रुपयांचं बक्षीसही जाहीर करण्यात आलंय. pudhari समूहाचे चेअरमन तसेच समूह संपादक आणि स्वतः राष्ट्रीय पदक विजेते नेमबाज डॉक्टर योगेश जाधव यांनी स्वप्नीलचं अभिनंदन केलंय.
देशात olympics चे पहिले मेडल kolhapur च्या खाशाबा जाधव यांनी आणले. आता स्वप्नील याने olympicsमध्ये शूटिंगमध्ये bronze मेडल मिळवून kolhapurचे नाव जगाच्या नकाशावर कोरले आहे. kolhapurला शूटिंगची मोठी परंपरा आहे. शूटिंगची सुरुवात kolhapurमध्ये श्री जयसिंगराव कुसाळे यांनी केली. रमेश कुसाळे यांनी त्याला मॉडर्न शूटिंगची जोड दिली. रमेश कुसाळे हे माझे प्रशिक्षक होते. त्यांनीच मला शूटिंगचे धडे दिले आणि त्यामुळेच मी नॅशनल लेवलला मेडल मिळवू शकलो. मी एक शूटर आणि दैनिक pudhariचं समूह संपादक म्हणून kolhapurचा सुपुत्र स्वप्नीलचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि pudhari समूहाच्या वतीने एक लाख रोख पुरस्कार जाहीर करतो.